आज ना मंडळी, या सीझनमधली रात्रीच्या जेवणाची आमच्या घरातली सगळ्यांच्या आवडीची स्पेशल थाळी बनवतोय, जी तासभरात तयार होते. या थाळीमध्ये पुऱ्यासुद्धा असणार आहे. या पुऱ्या तासभरसुद्धा अशाच्या अशा ठेवल्या तर फुगलेल्याच राहतात, तेलकट होत नाही. तर एक मोठी वाटी भरून छान दाबून गच्च भरलेलं गहू पीठ घेतलं. त्याच वाटीने मोजून पाव वाटी बारीक रवा घेतला. रव्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतात, छान फुगलेल्या राहतात. सोबतच 2 चमचे बेसन पीठ घालायचे. बेसन पिठामुळे पुऱ्यांची चव खूप खमंग लागते. त्याचसोबत पाव चमचा साखर घालायची, चव आणि रंग पुऱ्यांना खूप छान. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता तुमच्या घरात किती पुऱ्या लागणार आहेत त्यानुसार पीठ एखाद्या वाटीने किंवा पातेल्याने छान दाबून मोजून घ्यायचं बरं का. आता आपल्या पुऱ्या छान खुसखुशीत व्हाव्यात म्हणून नाश्त्याच्या या लहान आकाराच्या चमच्याने मोजून फक्त 2 चमचे कडकडीत गरम केलेलं तेल घालायचं आहे. सुरुवातीला तेल गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करायचं, नंतर हाताने चोळून छान पिठाला तेलाचं मोहन लावून घ्यायचं. गार तेल घालायचं नाही, गार तेल घातलं तर पुऱ्या खुसखुशीत होत नाही, सोबत तेलकटसुद्धा होतात. म्हणून गरम तेल, तेही अगदी कमी. ज्या मोठ्या वाटीत मी पीठ दाबून भरलं होतं ना, तर आपली आमटीची वाटी असते ना, त्याने 2 वाट्या पीठ होतं, जे एक मोठी वाटीभर झालं होतं. त्यासाठी मी 2 लहान चमचे तेल घेतलं. तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे. आता थोडं थोडं साधं पाणी घालून घट्टसर पीठ मळायचं. पीठ सैल झालं तर आपल्या पुऱ्या जास्त वेळ फुगलेल्या राहत नाही, सोबत तेलकटसुद्धा होतात. म्हणून पुरीचं पीठ मळताना बेताने पाणी घालायचं. 4-5 मिनटं एक्स्ट्रा वेळ लागला तरीही चालेल, पण पीठ घट्ट मळून घ्यायचं. खूप कोरडं मळायचं नाही, पण पीठ घट्ट मळायचं. आता तर उन्हाळा आहे, अर्धा तास आपण मुरायला ठेवणार आहोत, तर ते थोडं मऊ होतं, त्याच अंदाजाने छान घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकतात मी छान घट्टसर पीठ मळलेलं आहे. खूप कोरडं ठेवलेलं नाही आहे, पण घट्ट आहे. अर्धा तास झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. वरतून तेलाचा हात लावूया म्हणजे पीठ कोरडं पडणार नाही. मुरल्यानंतर हे थोडंसं असं मऊ होईल. पुढचा स्वयंपाक करेपर्यंत कमीत कमी अर्धा तास याला मुरण्यासाठी ठेवणं गरजेचं आहे. आता मस्त चमचमीत भाजी करणार आहोत. बटाट्याची भाजी अजिबात नाही आहे. भाजीची तयारी करून घेऊया. 2 मध्यम आकाराचे कांदे छान बारीक चिरून घ्यायचे. कडधान्यांची उसळ करतोय. उसळीमध्ये कांदा थोडा जास्त असला की चव छान लागते. एक लालबुंद छान पिकलेला मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलाय. टोमॅटोसुद्धा जमेल तितका बारीक चिरून घ्यायचा. आलं लसूण ठेचून घ्यायचं. कोथिंबीरसुद्धा चिरून घ्यायची आहे. आता भाजीला फोडणी करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं. अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची मस्त खमंग अशी फोडणी होऊ द्यायची. सोबत पाव चमचा हिंगसुद्धा घालायचा आणि हे चिरून घेतलेले कांदे घालायचे. कढीपत्तासुद्धा सोबत जरूर घाला, मस्त चव लागते. कोवळ्या काड्या होत्या म्हणून मी काड्यांसहितच घातला. मिनिटभर कांदा असा छान परतून घ्यायचा आहे. कडधान्यांची उसळ करताना ना कांदा थोडा जास्त घेतला की चव खूप मस्त लागते.
इथे कांदा मिनिटभर परतला, 1 चमचा ठेचलेला आलं लसूण घालायचं आहे आणि आता कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. आलं लसूणही छान परतलं जाईल. इथे दिल्लीत ना मंडळी खूप गरम होतंय, तुमच्याकडे कसा आहे उन्हाळा कमेंटमध्ये नक्की कळवा. कांदा छान लाल झालेला आहे, खूप ब्राऊन करायचा नाही. आता यामध्ये चिरलेला टोमॅटो घालायचा, व्यवस्थित एकजीव करायचं आणि लगेच आपल्याला मसाले घालायचे. रोजच्या वापरातले बेसिक मसाले, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1.5 लहान चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धनेपूड. इथे मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. रोजच्या वापरातला कोणताही घरगुती मसाला तुम्ही घेऊ शकतात, नसेल तर अर्धा लहान चमचा गरम मसाला घातला तरीही चालेल. 1-2 चमचे पाणी घालून छान मिसळून घेतलं. आता यावर झाकण ठेवून कमी आचेवर 2 मिनिटांची वाफ काढू, म्हणजे टोमॅटो मऊ होईल आणि मसालेही छान परतले जाईल. मंद आचेवरती 2 मिनिटांची वाफ काढली, मसाले छान परतले गेले, तेल सुटलं आणि टोमॅटोसुद्धा छान मऊ झाले. तर मोड आलेल्या मूग आणि मटकीची आपण भाजी करतोय, तर त्याचसोबत यामध्ये 2 चमचे भिजलेले शेंगदाणे घालायचे. तासभर आधी मी 2 चमचे शेंगदाणे भिजवले होते, खूप मस्त लागतात या उसळमध्ये. तुम्ही संपूर्ण मटकीची उसळ केली तरीही चालेल किंवा मुगाची केली तरीही चालेल, आम्हाला अशी मिक्स आवडते. आदल्या दिवशी फक्त 5-6 तासांसाठी मूग मटकी भिजवायची, नंतर कापडात बांधून ठेवा किंवा मग स्प्राऊट मेकरमध्ये रात्रभर ठेवून द्या, मस्त मोड येतात. छान अशी मूग मटकी घातली, सोबतच कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचंय. संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं आणि मोठ्या आचेवरती मिनिटभर छान परतून घ्यायचं. लगेच पाणी घालण्याची घाई करायची नाही, नाहीतर मटकीच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर मुरले जात नाही आणि भाजी चवीला चांगली लागत नाही. मिनिटभर छान असं परतून घेतलं, झाकण ठेवून कमी आचेवर 5 मिनिटांची वाफ काढून घेऊया. मंद आचेवरती 5 मिनिटांची वाफ काढली. मटकीच्या आतपर्यंत मीठ मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरले असणार आहे. छान असं पाणी सुटलेलं आहे अंगचं. आता फक्त मटकी शिजेल इतपत पाणी घालायचं आहे, कारण मला सुकीच भाजी करायची आहे, जास्त पाणी मी घालत नाही आहे. आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून कमी आचेवर भाजी शिजवून घ्यायची. मटकीची भाजी होते तोपर्यंत आमरस करून घेऊया. अगदी जास्तीचे भांडे न भरवता, जास्त हात न भरवता, अजिबात गर वाया न जाऊ देता झटपट आंब्याचा रस करूया. आंबे अर्धा तास पाण्यात भिजवले, स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. आता रस करून घेऊया. रस करताना देठाचा भाग कापून काढून घ्यायचा. आंब्याचा मागून पुढून 2 असे मोठे काप काढून घ्यायचे आणि त्याचा गर काढून घ्यायचा. गर काढताना हवं तर तुम्ही असे छोटे छोटे क्यूब करू शकतात आणि त्यानंतर चमच्याच्या मदतीने गर काढून घेऊ शकतात, पण असं काहीही करण्याची गरज नाही आहे, फक्त तुम्हाला दाखवायचं म्हणून दाखवते. एक मोठा काप घ्यायचा, चमच्याच्या मदतीने छान खरवडून गर काढून घ्यायचा. सालीला अजिबात गर राहत नाही आणि तो गर सरळ मिक्सरच्या भांड्यात काढायचा.
आंबा पिळून वगैरे आपण रस करतच असतो, तसाही करू शकतात. चवीत खूप काही फरक पडत नाही, मस्तच लागतो हा रस आणि झटपट होतो. शिवाय घट्टसर होतो, पुऱ्यांसोबत घट्ट रस आपल्याला हवा असतो. कोईचा रस किंवा कोईचा गरसुद्धा सुरीच्या मदतीने असा हळुवारपणे काढून घ्यायचा. अजिबात गर वाया जात नाही, फक्त चमचा हलका धारदार असतो ना तो घ्यायचा. संपूर्ण आंब्याचा गर मिक्सर जारमध्ये काढला. आंबे कसे आंबट गोड आहे त्यानुसार साखर घालायची आणि मिक्सरला भरकन असं फिरवून घ्यायचं. झटपट 5 मिनिटात रस तयार होतो. मी नेहमी असाच करते, फक्त पुरणपोळी वगैरे असेल तेव्हा पिळून आंब्यांचा करते, असा लवकर होतो म्हणूनच. गरजेनुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं. एकसारखा दाटसर झटपट आंब्याचा रस तयार झालाय. थोडासा घट्ट होता, भांड्यालाही भरपूर रस लागला होता म्हणून थोडंसं पाणी घालून एकदा मिक्सरला फिरवलं. भांडंसुद्धा स्वच्छ होतं, रस वाया जात नाही. छान असं एकजीव करून घेतला. पुढची तयारी करेपर्यंत झाकून फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे थंडसुद्धा होईल, काळासुद्धा पडत नाही. दुसऱ्या दिवसापर्यंतही असाचा असा राहतो. फक्त मिक्सर खूप गरम होईपर्यंत मिक्सरला फिरवू नका, नाहीतर रस काळा पडण्याची शक्यता असते. आंब्याचा रस झालेला आहे, भाजीसुद्धा झाली, तुम्हाला नंतर दाखवते. झटपट अशा पुऱ्या करून घेऊया. अर्धा तास ही कणिक छान मुरलेली आहे. तुम्ही पाहू शकतात कणिक थोडी मऊ झालेली आहे, कारण उन्हाळा आहे ना. आता लागेल तितके गोळे करून घ्यायचे आणि बाकीची कणिक झाकून ठेवायची, म्हणजे कोरडी पडत नाही. गोळे करताना एकसारखे मऊसूद गोळे करायचे, नाहीतर पुऱ्या ज्या आहे कडेला चिरल्या जातात. मी तर म्हणेल एक असा लांब रोल करायचा आणि हव्या तितक्या लाट्या कट करून घ्या किंवा करून घ्या. थोडंसं थेंबभर तेल लावायचं आणि पुरी लाटून घ्यायची. पुऱ्या छान फुगाव्या यासाठी पुरी व्यवस्थित लाटलेली असणंसुद्धा गरजेचं आहे. पुरी सगळ्या बाजूने एकसारखी लाटायची, मध्ये पातळ कडेला जाड अशी अजिबात ठेवायची नाही. लाटताना उलटून पलटून लाटायची, म्हणजे दोन्ही बाजूने एकसारखा दाब पडतो, पुरी छान फुगते. इतपत जाड मी ठेवली आहे. 5-6 पुऱ्या करून घेते. तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. पुऱ्या करून घेतल्या, तेल छान गरम झालंय. पुरी तळताना गॅस मोठा ठेवायचा, तेल व्यवस्थित गरम असावं. तेल कमी गरम असेल तर पुऱ्या तेलकट होतात. धूर येईल इतकं गरम असेल तर करपली जाईल, आतून कच्ची राहील. या पद्धतीने पुरी सोडली, झारा वगैरे काहीच न लावता पुरी टम्म फुगली आहे. तासभरसुद्धा ही पुरी अशीच्या अशी फुगलेली राहते. या पद्धतीने पीठ भिजवलं तर. पुऱ्या तळताना जास्त वेळा उलटपलट करायचं नाही, नाहीतर जे त्याला पापुद्रे सुटतात त्यामध्ये तेल भरलं जातं आणि पुऱ्या तेलकट होतात. पुरी तळून झाल्यानंतर लाकडी पाटीमध्ये किंवा मग चाळणीवर काढायची. पहा, पुरी घातली आपणहून ती मस्त अशी फुग्यासारखी टम्म फुगलेली आहे. उलटून दुसऱ्या बाजूनेही तळून घेतली. सगळ्याच पुऱ्या या पद्धतीने तळून घ्यायच्या. यासोबत मी भातसुद्धा करणार आहे. रसभात मला फार आवडतो. भाजी पहा किती सुंदर अशी तयार झालेली आहे मटकीची भाजी. अतिगाळसुद्धा करायची नाही, फक्त 90% शिजवायची. चवीला अप्रतिम अशी लागते.
झटपट ही आमच्या घरातली आंब्याच्या सीझनची सगळ्यांच्या आवडीची थाळी सर्व करून घेऊया. टम्म फुगलेल्या तेलकट नसणाऱ्या खुसखुशीत पुऱ्या, चमचमीत चटपटीत अशी मटकीची भाजी, दाटसर मऊसूत असा आंब्याचा रस, यासोबत भातसुद्धा करायचा. मग आवडीनुसार भजी करा, पापडं करा, पण मी नेहमी करताना फक्त भात, मटकीची भाजी, पुरी, रस असा आमचा बेत असतो. पहा, पुरी गार झाली आहे, बराच वेळ झाला मी फोटो वगैरे यांचे काढत होते, तरीही पुऱ्या मऊ पडलेल्या नाही, मस्त फुगलेल्या आहेत, तेलकटसुद्धा झालेल्या नाही. तुम्हीसुद्धा या पद्धतीने करा. पुऱ्या नसेल करायच्या, साध्या चपातीसोबतसुद्धा हा बेत मस्त लागतो. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया माझ्या मोटिवेशनसाठी एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी रोज 1:30 वाजता आपल्या चॅनलवर रेसिपी येते.